Pratham Post.
Saya English school Panchincholi येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी वृक्षदिंडी काढली आणि प्रत्येक मुलांना एक एक वृक्ष घरामध्ये लावून त्याचं संवर्धन संवर्धन करण्यासाठी त्यांना आम्ही प्रेरणा दिली आणि त्याचं संगोपन त्यांनी वर्षभरात करून दाखवायचं हे त्यांच्या पालकाकडून सुद्धा आम्ही त्यांना सूचना दिलेली आहे तशा आम्ही. आणि प्रत्येक सण आम्ही आमच्या शाळेमध्ये अशा वेगवेगळ्या उपक्रमातून आम्ही साजरा करत असतो. समाजाबद्दल कसं राहायचं, कसं जगायचं, कसं राहायचं याच्याबद्दल आम्ही त्यांना प्रेरणा देत असतो. प्रत्येक विद्यार्थ्याचे सामाजिक प्रगल्भता कशी वाढ वाढवण्यात येईल याच्यामध्ये या यासाठी आम्ही शाळेतून साया इंग्लिश स्कूलमध्ये आम्ही प्रयत्न करत असतो.
Pratham Post.